श्री स्वामी समर्थ. स्वामींची नित्य सेवा कशी करावी? नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो घेऊन येणे. मूर्तीची पूजा करताना एक फूल वाहा, शक्यतो पिवळं फूल असावं. मनातील इच्छा बोला आणि तारक मंत्र नक्की म्हणावा. स्वामींची पूजा करताना हळदी कुंकू न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत नक्कीच वापर करा. अष्टगंध आणि अत्तर मिक्स करून स्वामींना टिळा लावून प्रसन्न करून घ्या. स्वामींच्या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30च्या आत करावी. नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने कुंकू लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नका, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील सगळ्यांनी तो घ्यावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावावी. श्री स्वामी समर्थ हा जप रोज 11 माळ करावा. जर कोणाला जमत नसेल तर त्यांनी निदान 10 ते 15 मिनिटं स्वामींसमोर बसून जप करावा. स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचावे. जमत असेल तर एक वेळ ठरवून घेणे, नसेल जमत तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचावं, पण न चुकता वाचला गेला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.